नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपले या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टी महामंडळाकडून आजपासून नवीन बस तिकीट दर जाहीर. कसे असतील नवीन दर, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बसचे तिकीट सध्या तुम्हाला माहिती आहे का, आपल्या लालपरीमध्ये बरेच लोक महाराष्ट्रात कुठेही प्रवास करण्यासाठी पहिली पसंती देतात. एस टी महामंडळ लालपरीलाच महामंडळाचे म्हणजेच आपली ही एस टी महामंडळ होय. तसेच महाराष्ट्रातील लोक बाहेरील तालुक्यात किंवा जिल्ह्यात जाण्या येण्यासाठी महाराष्ट्र एस टी महामंडळाचा बसचा वापर करतात. अर्थात तुमची किंवा एस टी महामंडळाची खूप गरज आहे, कारण एस टी महामंडळ अंतर्गत येणाऱ्या तिकीट दरात नुकतीच वाढ करणार आल्याने एस टी महामंडळासमोर अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्याचप्रमाणे एस टी महामंडळाचे तिकीट दर काय असतील हे जाणून घेऊया. मित्रांनो, तसेच एकतर दरवाढी तिकिटामुळे गोरगरिबांची सामान्य झोपडपट्टी निर्माण झाली असती. काही दिवसापूर्वी काही हालचाली झाल्या असत्या किंवा फसवणुकीमुळे एस टी महामंडळाचा तिकीट दरवाढीचा प्रश्न हाताळण्यात व्यस्त होत आहे. मित्रांनो, आता मुंबई ते रत्नागिरी महाराष्ट्रात M S R T C bus सुविधा सुरू करण्यात आली असून त्यात रत्नागिरी पार्टनरशिप सोसायटीच्या मध्यरात्रीच्या बस तिकिटात वाढही लागू करण्यात आली आहे. मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की इच्छुक ज्येष्ठ नागरिक किंवा भाडेकरू आहेत काही फरक पडत नाही, कारण सरकारने त्यांच्यासाठी मोफत स्थलांतर योजना सुरू केली आहे. मित्रांनो, त्यामुळे महिलांसाठी फक्त पन्नास टक्के सवलत आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी शंभर टक्के मोफत प्रवास ही चांगली योजना असेल आणि त्यांच्यासाठी कोणतेही विपरीत परिणाम होणार नाहीत किंवा तिकिटाच्या दरात वाढ होणार नाही. त्यामुळे त्यांनी या प्रसिद्धी किंवा गोष्टीबाबत खात्री बाळगावी. त्यामुळे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अंतर्गत एस टी बसचे नवीन दर तिकीट जाहीर करण्यात आले आहे. नवीन दरानुसार वीस किलोमीटरपर्यंतचा प्रवासासाठी प्रवेश दरात दहा रुपये आणि तीस किलोमीटरच्या प्रवासासाठी पंधरा रुपये आणि त्यानंतर प्रत्येक पाच किलोमीटरच्या प्रवासासाठी पन्नास पैशांनी वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, एस टी महामंडळाला मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागणार असून नवीन दरामुळे एस टी महामंडळाला उत्पादनात वाढवून तिजोरी भरण्यास काही प्रमाणात मदत होणार आहे. एस टी महामंडळात आसन दरात वाढ झाली आहे की दरवाढीमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी काही प्रतिक्रिया दिल्या आहेत. तसेच नवे दर सर्वसामान्यांसाठी त्रासदायक असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. नवीन रचनेत स्थलांतरामुळे नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एस टी वसाहतीमध्ये येणारे अनेक प्रवासी स्थलांतर टाळतील, त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असल्याचेही सांगण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.